अरे कुणाल अंतर शाही लावून आणि मतदान मारून यार तुम्ही. इमानदारीने करा, एक तर हार नाही तिची. अरे मी सांगू, माझ्याकडे नऊ दहा मतदान झालं बरोबर.
याला मानावं लागेल, याला मानावं लागेल.
हे प्रूफ आहे, त्याच्या खिशातनं काढलं मी.
थांबा थांबा, धरून ठेवा.
हा कुठला आहे? हा याचा पवार म्हणून आहे. अक्षय पवार, अक्षय छाया पवार. हा मलकापूर रोड परिसर सांगतो, पण तो कोथळीचा, कोथळी भागातला आहे.
दाखव दाखव कार्ड.
हे त्याचा हा इथलचा ऍड्रेस आणि कोथळी भागातला माणूस होता.
तुम्हाला काय नाव आहे तुमचं सांगा.
कोथळीचे. सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल. ओरिजिनल सांगा.
नाव सांग.
अभिषेक.
पूर्ण नाव सांग.
अभिषेक हरमकर.
त्यांचं तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला?
पण नाही.
कोण कोण
भेटणार पण नाहीये.
कोणी पाठवलं तुम्हाला?
अ?
पाठवलं कोणी?
मतदान करणार होते?
अ?
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
हा, तर कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
पक्षाचे वगैरे ते तर काही माहित नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव.
गावातले होते.
नाव सांगा त्याचं, कोण होतं नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
हा, गणेश हरामकर.
गणेश हरमकर.
कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहिती.
अरे असं कसं त्यांना?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
गाडी नंबर काय?
आम्ही गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
काय सांगून आणलं? काय सांगून आणलं? काय सांगून आणलं?
काहीच नाही, फक्त म्हणून वोटिंग केलं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगितलं.